नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत मास्क लावून हत्यारांसह लपलेले दोघे अटकेत. मोहरमच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरातील गावभाग परिसरात मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी होत असताना पोलिसांनी सतर्कता दाखवत दोन संशयितांना अटक केली. मास्क लावून गुन्हा करण्याच्या उद्देशाने हत्यारांसह लपवून बसलेल्या सौरभ ढोले आणि सलमान नदाफ या दोघांना गावभाग पोलिसांनी पकडले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मोहरम सणामुळे शहरात बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. 3 जुलै रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल अमर शिरोळने यांना संशयास्पद हालचाली दिसून आल्या. पोलीस रेकॉर्डवरील सौरभ ढोले हा मास्क लावून हत्यारांसह लपून बसलेला आढळून आला. सलमान नदाफ हाही अशाच प्रकारे मास्क लावून दबा धरून बसलेला दिसला. तातडीने ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्या हालचाली अत्यंत संशयास्पद असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे गावभाग पोलिसांनी त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सणाच्या काळात अशा घटनांचा अटकाव करण्यासाठी पोलिसांनी सतर्कता आणि तत्परता ही नक्कीच कौतुकास्पद.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.